कुटुंबातील किरकोळ वादातून चक्क मेव्हण्याने आपल्याच जावयाची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना नागपूरच्या बेलतारोडी पोलीस स्टेशन अंतर्गत सोमवारी अकरा मार्चला रात्रीच्या सुमारास घडली. रवी गलीचंद कहार, वयवर्ष तीस, राहणार तीन सई, छिंदवाडा, मध्य प्रदेश असे मृत झालेल्या युवकाचे, तर अरुण अन्नू बनवारी, वयवर्ष चोवीस, राहणार गोरेघाट, तालुका लिंगा, छिंदवाडा, मध्य प्रदेश असे या प्रकरणातील मारेकरी मेव्हण्याचे नाव आहे. या प्रकरणाची माहिती मिळताच बेलतारोडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. मात्र त्यापूर्वीच यातील संशयित आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. यानंतर या प्रकरणी श्याम कहार यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल करून फरार आरोपीचा शोध सुरू केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रवी कहार आणि अरुण बनवारी हे दोघेही मध्य प्रदेशातील रहिवासी असून गेल्या महिन्याभरापूर्वी ते कामाच्या शोधात नागपुरातून आलेले होते. हे दोघेही नात्याने जावई आणि मेव्हणे असल्याचे तपासात निष्पन्न झाले. कामाच्या शोधात असताना त्यांना बेलतरोडी परिसरात एका निर्वाधीन इमारतीच्या बांधकामस्थळी नाली खोदण्याचे काम मिळाले. गेल्या काही दिवसांपासून ते आपल्या कुटुंबियांच्या सोबत याच कामाच्या स्थळी झोपडी करून राहत.